दुचाकीस्वार युवकाचा अपघाती मृत्यू, अपघात की घातपात याच्या चर्चांना उधाण. आता सविस्तर बातमी. akola वाशिम राष्ट्रीय महामार्गाचे निर्माण काम चालू असून त्यांच्यामध्ये माटो कार्लो कंपनीच्या निष्काळजीपणामुळे आतापर्यंत अनेक जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. काल रात्री akola येथील युवक पातूरवरून अकोल्याकडे जात असताना एम एस ई बी सबस्टेशनजवळ वळण महामार्गाला दिशा फलक नसल्याने युवक हा सरळ चुकीच्या मार्गाने गेल्याने अपघात होऊन घटनास्थळी ठार झाला. akola येथील युवक सूरज माणिकराव अहिर वय वर्ष चोवीस राहणार कौलखेड हा आपल्या दुचाकीने पातूरवरून अकोल्याकडे जात असताना सब स्टेशनजवळ त्याचा मोठा अपघात होऊन रात्रभर जखमी अवस्थेत पडून राहिला. हा अपघात रात्रीला कोणाला न दिसल्याने युवक उपचाराविना मरण पावला. सदर घटनेची माहिती आज सकाळी पातूर पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला व पुढील तपास ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Tadse हे करीत आहेत. आज झालेल्या अपघात मृतक अपघातात मृतक सूरज अहिर यांची दुचाकी त्यांचा एक नातेवाईक पातूर येथे आला होता. मृतक सूरज हा आपली दुचाकी परत घेण्यासाठी पातूरला आला व दुचाकी घेऊन रात्री दीड वाजताच्या सुमारास अकोल्याकडे निघाला असता त्याचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पण सदर अपघातात नवीनच असलेल्या दुचाकीचे काहीच नुकसान झालेले नाही. तसेच तीन फुटाची खोल नाली ओलांडून दुचाकी रस्त्याच्या कडेला पडलेली होती व सदर युवकाचा पाय पोटरीपासून तुटून वेगळा झालेला असून त्याच्या पायाचा तुटलेला अवशेष देखील घटनास्थळी मिळून आला नाही. या संपूर्ण बाबी पाहिल्या तर हा अपघात आहे की कोणी पाळत ठेवून केलेला घातपात आहे अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू असून याचा गांभीर्याने तपास होणे गरजेचे आहे. किरणकुमार निमकटेसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, सत्यलढा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.